अकरा पंचवीस एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तुकाराम मुळे तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी तुकाराम मुळे. चला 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 रे.
आता तीन दिवस परत जत्रा आहे, सुट्टी घ्यायची.
सातशे एक, सातशे एक, आठशे, नऊशे, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकराशे साठ, अकराशे साठ, अकराशे साठ, अकराशे साठ, संतोष शेठ अकराशे साठ, अकराशे सत्तर, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, किरण पिंगळे. चारशे एक, पाचशे एक, पाचशे एक, एकावन्न, सहाशे एक, एकावन्न, सहाशे एकावन्न, ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, एकावन्न, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, कोणला करू नऊशे एक, नऊशे एक, भारतमुळे नऊशे एक, नऊशे एक, एकावन्न, एक हजार एक, अकरा एकावन्न, ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा नव्वद, अकरा नव्वद, बाराशे एक, बाराशे बारा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा चाळीस, बारा एकावन्न, बारा साठ, बारा ऐंशी, नव्वद, बारा तेराशे एक, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, तेरा तेरा, एरंडे.
अहो माझा कुठं अकरा अकरा साठ पंचवीस पंचवीस चाळीस साठ नव्वद अकरा
चला चला चला. किती?
तीनशे
चारशे एक, पाचशे एक, पाचशे एक, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे सहाशे एक, पंचवीस, एकावन्न, सहाशे एकावन्न, ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न. काय नाव नाही? बोमले करा. आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा, निखिल शिंगारे. चला सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, आठशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बारा अकरा, बारा अकरा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा अकरा, बारा अकरा, बारा अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाबू जाधव.
अकरा मांडरे अकराशे रुपये मांडे अकरा देऊन टाका.
चला चला चला.
चारशे एक, चारशे एक अकरा एकावन्न, चारशे एकावन्न ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा पंचवीस, पाचशे एकावन्न, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस बारकुमुळे.
शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजे. साठ हो लय ठोका तो एवढं नका ठोकू. हो,
चला किती आहे? पाचशे एक, पाचशे एकावन्न, सहाशे एक एकावन्न, सातशे एक, सातशे एक पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, अकराशे एक, अकराशे अकरा, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, निखिल शिंगाडे.
कोण बोलत आहे?
चला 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 आठशे एक, आठशे एक, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, वाबळे.
म्हणा सातशे पंचवीस.
चला चला पाचशे एक, पाचशे एकावन्न, सहाशे एक, सहाशे एकावन्न, सातशे एक, एकावन्न, आठशे एक, आठशे एक एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, एक हजार एक, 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 नवले.
तीनशे. बाळू काय रे? पाचशे रे का रे? साठ म्हणलाय. हे दिसले पाहिजे बरं का, कॅमेऱ्यात आले पाहिजे. हे सगळ्यात मोठे व्यापारी आहेत.
चला इकडं, चला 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 एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, ऐंशी, नव्वद, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकरा साठ, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, बाबू जाधव तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तीस, तेरा तीस, तेरा तीस, इकडं तेरा तीस, तेरा तीस, तेरा तीस, संतोष शेठ. चला चला चला
भाडा साडेतीनशे
चला तीनशे एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, एकावन्न, पाचशे एकावन्न, ऐंशी, सहाशे एक, पंचवीस, एकावन्न, ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, पंचवीस, एकावन्न, ऐंशी, नऊशे, नऊशे एक, पंचवीस, एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, बाबळे.
आपले का? ए पाचशे पंचावन्न मांड. सातशे कर.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, निखिल शिंगारे.
चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे अकरा. अरे कुठे मुळे?
हा, इथे ते.
चारशे अकरा पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस इकडं, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, सागर गुंजाळ.
शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजेत. पाचशे पाचशे रुपये. तीस. सागर गुंजाळ, सागर गुंजाळला द्या ना. मान पाचशे तीस.
पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एक, एकावन्न, ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, पानसरे.
हा, नव्वद म्हटलं. दे पानसरेला पैसे झाले पाहिजे. नाही, नाही घालत बाबा.
चला रे, चला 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 जाधव, चला हिरवीगार आहे, चला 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 चला.
मला हे, मी काय हिरवीगार आहे.
पाचशे एक, सहाशे एक, सहाशे एक, एकावन्न, एक, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, ऐंशी, आठशे एक, एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, कचेरिया. आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, तिचे आठशे नव्वद, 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 कचेरिया. चला इकडं.